विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा धुमाकूळ सुरू असतानाच पाच सप्टेंबरपर्यंत निम्म्या महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर Kolhapur जिल्ह्यात पुढील दोन दिवस मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. यावर्षी ऑक्टोबर महिन्यापर्यंत पावसाचा मुक्काम असेल असाही अंदाज असून सध्या Kolhapur आत पावसाचा जोर कमी असला तरी पावसाळी हवामान कायम आहे. दुसरीकडे पंचगंगेची पाणी पातळी सोळा फूट आठ इंचावर आली आहे, मात्र एकोणीस बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. जुलै अखेर आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात Kolhapur ला महापुराचा विळखा बसला आणि पावसानं उसंत घेतली. त्यानंतर ऑगस्टच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यात पुन्हा पावसाचा तडाखा वाढला आणि पंचगंगा पस्तीस फुटांवर गेली. त्यानंतर गेल्या आठवड्यात पावसानं काहीशी विश्रांती घेतली आणि आज पंचगंगा सोळा फूट आठ इंचावर आली आहे, पण अजूनही एकोणीस बंधारे पाण्याखाली आहेत. आज दिवसभर Kolhapur आत पावसाळी हवामान असलं तरी अत्यंत तुरळक पाऊस झाला. गेले दोन दिवस विदर्भ आणि मराठवाड्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. पाच सप्टेंबरपर्यंत निम्म्या महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विशेष म्हणजे विजा आणि वादळी वाऱ्यांसह अनेक जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केलाय. यवतमाळ, नांदेड, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, अहमदनगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागात पुढील दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि आजूबाजूच्या भागात अतिवृष्टी होईल असा अंदाज आहे. तर सांगली, Kolhapur, सोलापूर, सातारा या जिल्ह्यात पुढील दोन दिवस मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मुंबई, रायगड, ठाणे आणि कोकण पट्ट्यात जोरदार पाऊस कोसळेल असा अंदाज असून एकूणच महाराष्ट्रात पुढील तीन दिवस पावसाळी हवामानाचा अंदाज आहे.